ज्यांचं ऐकत राहावं असं वाटतं, पुरोगामी विचार ऐकावेसे वाटतात. सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या तरुणांना व्यक्तिमत्व आहे ते आदरणीय अशोकराव पवार, संस्थेचे खजिनदार जयकुमार शितोळे साहेब, ज्यांनी मला आवर्जून आमंत्रित केलं ते आनंद काशीद, आमचे नातेवाईक सुनील पाटील काका, मिरगणे सर, माझ्यावर आलेले माझे सहकारी प्राध्यापक विश्वनाथ आव्हाड सर, आपल्या सगळ्यांना प्राप्त होतोय. शिक्षकांना मार्गदर्शन करण्यावर सूत्रसंचालकांनी सांगितलं की आमचा कार्यक्रम छोटा आहे, संख्या नाही आहे. संख्येला महत्व नाही, त्या कार्यक्रमाच्या दर्जाला महत्व आहे. त्यामुळं आणि काशीद साहेबांनी सुद्धा पुरस्काराच्या बाबतीतली माहिती दिली. म्हणजे तुम्ही दर्जा कसा टिकवलेला आहे ह्याच्यावरती त्या कार्यक्रमाची उंची ठरते. आणि निश्चितच एक प्रोत्साहन देण्याचं काम तुम्ही समाजामधील सर्व शिक्षकांना देताय. तसं बघायला गेलं तर सोलापूर जिल्ह्याची शिक्षणाची खरी चळवळ बार्शी तालुक्यात चालू झाली. मामासाहेबांनी त्याची मुहूर्तमेढ रवली आणि त्यानंतर मग आमच्या आजोबा सहकार महर्षी असतील, इतरांनी सगळ्यांनी त्या पावलावर पाऊल ठेवत जिल्हाभर विविध संस्था निघाल्या आणि शिक्षणाचं जाळं आपल्या जिल्ह्यामध्ये पसरलं. तरी खरी सुरुवात मामासाहेबांनी केली. कारण का मला आठवतं, मी जोपर्यंत शिक्षण घेतलो, ग्रॅज्युएशन माझं झालं अकलूजला, तर सगळ्यात जास्त शिक्षक जिल्हा परिषद असो किंवा आमच्या शिक्षण संस्थेत असो ते बार्शी तालुक्यातले. आता सगळी ती मंडळी ती बॅच रिटायर झाली, बरेच जण अकलूजला स्थायिक झाले, परंतु बहुसंख्येनं ही बार्शी तालुक्यातले शिक्षक अख्ख्या जिल्हाभर होते. त्यामुळे एक पाऊल कायम पुढं बार्शी तालुक्याचं शिक्षणाच्या बाबतीत कायम राहिलेलं आहे. मला वाटत नाही की बार्शी तालुक्यात कुठलं गाव असेल की जिथे शिक्षक नाही. अख्ख्या जिल्ह्याला शिक्षक पुरवण्याचं काम आणि शिक्षणाचं ज्ञानदान द्यायचं काम या बार्शी तालुक्याने केलेलं आहे. आणि या ठिकाणच्या संस्थांनी सुद्धा आपला शैक्षणिक दर्जा कायम वरच्या लेवललाच ठेवलेला आहे. आणि त्यामुळं एक शिक्षणाचं केंद्र म्हणून बार्शीला ओळखलं जातं. असंच काम राहू द्या. शिक्षकांना सुद्धा विनंती राहील की आता जग बदललेलं आहे, ए आय टेक्नॉलॉजीचं जग आलेलं आहे आणि या सर्व गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजे. पारंपरिक शिक्षणातून बाहेर पडून ए आय शिक्षणाचं सुद्धा अवलंब केला पाहिजे आणि त्या गोष्टींचा अवलंब करून विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे. अलीकडे एक मी पाहतोय, मी सुद्धा शिक्षण संस्था चालवत होतो, खासदार झाल्यापासून मी बघत नाही, पूर्वी बघत होतो, आता माझ्या मिसेस बघतात पूर्ण वेळ, मला कसलाच वेळ मिळत नाही. पण जोपर्यंत अनुभव होता, मी माळशिरस तालुक्यात अकलूजला मी सरपंच राहिलो, नंतर माळशिरस पंचायत समितीचं सभापतीपर्यंत काम केलं, झेडपीत काम केलं. यामुळे जिल्हा परिषद शाळा आणि इतर शाळा बघण्याचा योग आला, तिथलं कामकाज बघण्याचा योग आला. आणि ती स्वतः शिक्षण संस्था चालवत असल्यामुळं त्यातले सुद्धा अनुभव आले मला. माझ्या शिक्षकांना एक विनंती राहील की आपण जास्त करून फोकस करतो ते गुणवंत विद्यार्थ्यांवरती फोकस करतो आणि पालकसुद्धा अति अपेक्षा त्यांच्याबरोबर ठेवतात. म्हणजे टॉप टेन जे आहेत आपली मुलं, त्यातून टॉप ट्वेंटी जर पकडली तर त्यांच्यावरच जास्त फोकस असतो आपला, त्याच्या खालच्या मुलांवर बिलकुल फोकस नसतो. खऱ्या अर्थानं त्या खाली जे आहेत म्हणजे साठचा पट असेल तर वीस ते साठची जी संख्या आहे यांच्यावर खऱ्या अर्थाने फोकस केलं पाहिजे. क्रीडा विश्व तर पूर्ण बाहेर गेलेलं आहे शाळांमधून, कारण का आता बी पी एडची भरतीच होत नाही, त्याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. आज क्रीडा क्षेत्र हे एक इंडस्ट्री म्हणून डेव्हलप व्हायला लागलं. जगभर जर आपण बघितलं की आपल्या देशामध्ये जर बघितलं, नुसतं क्रिकेट नाही, आज कबड्डीला सुद्धा चांगले दिवस आलेले आहेत, त्याच पद्धतीनं खो खोला सुद्धा चांगले दिवस आले, सगळ्याच खेळांना चांगले दिवस लीग्ज यायला लागलेले आहेत. त्याचं म्हणजे क्रीडा क्षेत्र आता ही बाजारपेठ निर्माण व्हायला लागली. तुमचा वीस ते साठचा जो विद्यार्थी आहे तो आयुष्यात कधी टॉप टेनमध्ये येणार नाही, तो खालीच राहणार आहे. त्यामुळं त्यांच्या शारीरिक डेव्हलपमेंटकडून त्यांच्याकडे असलेलं कौशल्य कुणी कला क्षेत्रामध्ये जाऊ शकतं, त्यातलं कुणी क्रीडा क्षेत्रामध्ये जाऊ शकतं, त्याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थाने जास्तीत जास्त मार्गदर्शन हे त्यांच्या पालकांना करणं गरजेचं आहे, कारण का ते उगाच अपेक्षा ठेवून लागतात. आणि एक ओढ असते दहावीपर्यंत, दहावी झाली की मग जरा पालकांचं इंटरेस्ट कमी होतो, बारावी झाली की अजून कमी होतो, आणि ते ग्रॅज्युएशनला गेले की पूर्णच इंटरेस्ट निघून जातो, बघत नाहीत की काय करायचं ते, ते फक्त सर्टिफिकेट आणून दाखवलं नाही झालं, अशी परिस्थिती निर्माण होते. तर हे न राहता ह्यांच्याकडे सुद्धा गुण आहेत, ते गुण आपण हेरले पाहिजेत आणि त्याला चालना द्यायचं काम केलं पाहिजे. मी तर म्हणतोय प्रत्येक संस्थेनं कार्यक्रम घेतला पाहिजे दरवर्षी, पालकांना बोलवलं पाहिजे. म्हणजे क्रीडा क्षेत्रात मुलांना जर वाव दिला, तर ते एवढ्या भरती आहेत, म्हणजे जेवढ्या राज्य शासन असेल, केंद्र शासन यांच्या भरती निघतात, तिथं सुद्धा आहे. मोठ्या मोठ्या ज्या काही प्रायव्हेट कंपनीज आहेत त्यांच्या क्रीडा क्षेत्रासाठी स्वतंत्र भरती निघतात. फक्त आपल्याला त्यांना मार्गदर्शन करणं अत्यंत गरजेचं आहे आणि तुम्ही करावं शिक्षकांनी. हे सगळ्यात जास्त चांगलं काम शिक्षक करू शकतील. तुम्ही ॲक्टिंग क्षेत्रामध्ये जाऊ शकता. आता आमच्या अकलूजमधले मुलं, जसं शिव तुमच्या या कॉलेजमध्ये सरांनी मगाशी मला प्राचार्यांनी सांगितलं की सोलापूर विद्यापीठ झाल्यापासून वीस वर्षापैकी सोळा वर्ष ट्रॉफी युवा महोत्सवाची कॉलेजला मिळालेली आहे, संस्थेला मिळालेली आहे. म्हणजे इथं सुद्धा कलाकार आहेत, परंतु त्यांना एक योग्य चॅनल दिलं पाहिजे. प्रत्येकाने हिरो हिरोईन व्हावं असं नाही. कोण डायरेक्शनमध्ये जाऊ शकते, कोण ॲक्टिंगमध्ये जाऊ शकते, कोण प्रोड्युसिंगमध्ये जाऊ शकते. अकलूजमध्ये आता आमचे मुलं कोण एफ टी आयमध्ये जॉबला लागलेले आहेत, कोण विद्यापीठामध्ये ॲक्टिंगच्या विद्यापीठामध्ये प्रोफेसर म्हणून कामाला लागलेला आहे. अकलूजला एक मुलगा लग्नात ड्रोन उडवत होता, तो आता रेड चिली जी ह्याची कंपनी आहे शाहरुख खानची, त्यात जेवढं ड्रोन शूट्स होतात तो तो करतो. तुम्ही त्यांना योग्य दिशा आणि वेळ दाखवली तर जो वीस ते साठ मधला वर्ग आहे तो एक ते वीसपेक्षा मोठं काम करू शकतो. त्यामुळे त्यांच्यावर फोकस करा, त्यांच्या त्यांना हेटाळू नका. मी माझ्या शालेय जीवनात बघितलेलं आहे की शिक्षकांना एक सवय असते, एक ते वीस लय लाडके असतात आणि वीस ते साठवाल्यांना काय शिव्याच असतात, तू कधी सुधारणार नाही. मी माझ्या कानाने ऐकलेलं आहे, डोळ्याने बघितलेलं आहे. तर खरे कलाकार जे आहेत ते खालचे आहेत सगळे, ते स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात, ते करू शकतात. ते एक ते वीस मधली बऱ्यापैकी नोकरीतच जातात, कोण इंडस्ट्रियलिस्ट होत नाही, कोणाला रोजगार देत नाही किंवा काय करत नाही. जो आहे तो खालचा आहे. त्यामुळे त्यांच्यावर विशेषतः फोकस तुम्ही सगळ्यांनी करावा. तुम्ही चांगलं काम करताय, एक इनोव्हेटिव्ह काम करता, नवीन नवीन काहीतरी देता, म्हणून तुम्हाला पुरस्कार मिळतो. जेवढं समाजाशी एकरूप करचाल, समाजातल्या गोष्टींचं जाण विद्यार्थ्यांना करून देचाल, त्या पद्धतीनं विद्यार्थीसुद्धा घडतील. या दृष्टिकोनातून आपण काम करत आलेला आहात, इथून पुढेही काम करत राहावं. एक उदाहरणं सांगतो की दोन तीन उदाहरणं मी अकलूजमधली सांगतो आणि थांबतो. माझ्याकडे एक माळशिरसला मुलगा आहे, बारावी बारावी I T I झालेला मुलगा आहे. तो पुण्यातल्या एका कंपनीत कामाला लागला, सुपरवायझर म्हणून अनुभव घेतला त्याने. जाधव नाव आहे, गोरख जाधव. आज पिंपरी चिंचवडला त्याच्या स्वतःच्या मालकीच्या दोन फॅक्टरी आहेत आणि दीडशे कामगार आहेत त्याच्याकडे. I T I झालेला मुलगा आहे.
आणि तो काय बनवतो तर सी एन सी मशीन बनवतो. आज तो अमेरिकेच्या मिलिटरीला मशिनरी सप्लाय करतो, आपल्या मिलिटरीला मशिनरी सप्लाय करतो. म्हणजे एक बारावी I T I झालेला मुलगा जर एवढं मोठं काम करत असेल, आणि मुलीसुद्धा अलीकडे कमी नाही, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि विशेषतः शिक्षण संस्थांनी याच्यात लक्ष दिलं पाहिजे. सर, तुम्ही आमदार राहिलेले आहेत, पुढेही भविष्यात होता आमदार, तर माझी एक विनंती राहील की भविष्यामध्ये एक जर अभ्यास आपण केला, मी एवढी वर्ष अभ्यास करतोय, पंचवीस एक वर्ष झालं, दहावी बारावीचा जर रिझल्ट बघितला, टॉप टेनमध्ये पहिल्या सात मुलीच असते, त्याच्या खाली मुलांची संख्या. अलीकडचा जर ट्रेंड बघितला तर त्या सात मुली बारावीपर्यंत गेल्या की त्यांची संख्या अजून कमी होते. बारावीच्या पुढे ग्रॅज्युएशनपर्यंत जाऊस्तोपर्यंत एक किंवा दोनच मुली राहिलेल्या असतात त्या टॉपला, त्या बाकी त्यांची गडबडच चाललेली असते लग्न लावायला आणि त्या लग्नाच्या पिढीत अडकतात. म्हणजे आपल्या देशाचं टॅलेंट ते चुलीपाशी नेऊन ठेवतोय आपण, स्वयंपाकघरात नेऊन ठेवतोय, आणि जे ढ आहेत त्यांच्या ताब्यात देश चालवायला दिलेला आहे. त्यामुळं मुलींना प्रोत्साहन दिलं पाहिजे, मुलींच्या मागे ठामपणाने उभं राहिलं पाहिजे आणि यात शिक्षण संस्थांनी पुढाकार घेतला पाहिजे की बा आपल्याकडे ग्रॅज्युएशनला कुठल्या मुली आल्या, त्यांचे मार्क काय होते, ती शेवटपर्यंत शिक्षण करते का, नसेल करत तर मध्ये सोडत असेल तर त्याच्या पालकांना बोलवून घेतलं पाहिजे, त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. त्याचं एक मी उदाहरण सांगतो. माझ्याकडे दोन मुली शिकायला होत्या. पहिल्यांदा एक थोरली बहीण आली कॉम्प्युटर कॉलेजला शिकायला, पुष्पा सावंत तिचं नाव. दोन एकर जमीन वडिलांची, तर भांडवलच नसल्यामुळं वडील मजुरीला दुसरीकडे जातो. कोंडबावी म्हणून गाव आहे छोटंसं अकलूजच्या शेजारी. तर ती मुलगी शिकायला आली, पैसे नव्हते, तिला म्हटलं तुझं ग्रॅज्युएशन कंप्लीट कर, नोकरी लागेल तेव्हा तू फी भरा आलो. मी तसं शिकवलं तिला, ती टॉपर राहिली कायम कॉलेजमध्ये. नंतर एका मोठ्या प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरीला लागली. तिनं नंतर बहिणीला शिकवलं, भावाला शिकवलं, आता तिघंही एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीत काम करतात आणि वडिलांची सगळी देणी भागवून टाकली. म्हणजे मुलीसुद्धा मागं नाही. अजून एक मुलगी आहे दहावी उड्यामध्ये, तिचे वडील तर सासरी जमीन गुंठा घेऊन दुसरीकडे मजुरी करून तिला शिकवलं, ती सुद्धा आज ॲपल सारख्या कंपनीत कामाला आहे. म्हणजे मुलीसुद्धा मागं नाही, त्यांचं शिक्षण पूर्ण करा, त्यांच्या मागं उभं राहा. आणि शिक्षण संस्थांनी नुसतं शिक्षण देणं एवढं काम राहिलेलं नाही, आता पालकांचं ब्रेन वॉश सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. आणि खरे टॅलेंट जे आहे ते देशापुढे आले पाहिजेत आणि देशसेवेत विविध माध्यमातून आले पाहिजेत. मग शासकीय नोकरी असो, प्रायव्हेट कंपनीतला असो किंवा स्वतःचा उद्योग असो, ते प्रवाहात आले पाहिजेत. या दृष्टिकोनातून आपण शिक्षण संस्थांनी काम केलं पाहिजे, शिक्षकांनी मार्गदर्शन केलं पाहिजे.
आणि मला खात्री आहे की इथं जेवढे पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत तुम्ही सगळेजण हा विडा उचलचाल आणि या दृष्टिकोनातून काम करताल. नुसतं शिक्षण देणं एवढंच काम नाही, तर आपल्याला इतर बाबीत सुद्धा लक्ष समाजामध्ये काय चाललेलं आहे आणि योग्य होत नसेल तर धाडसाने पुढे जाऊन सांगण्याचं तरी काम केलं तर ती चळवळ उभं राहू शकते. महात्मा फुलेंनी त्या काळात चळवळ शिक्षणाची मुलींसाठी उभी केली, परंतु आज आपण त्यांचा आदर्श घेऊन पुढे गेलं पाहिजे. लोक आपल्याला नावं ठेवणार आहेत, त्रास देणार आहेत, या सगळ्या गोष्टींचं मनामध्ये ठेवून सगळ्या गोष्टी करायच्या. आणि मला नक्की खात्री आहे तुम्ही सगळेजण करसाल, कारण का बार्शी तालुका हा शिक्षणासाठी कायम अग्रेसर राहिलेला आहे. आणि मामांनी जे स्वप्न या तालुक्यासाठी बघितलं तो आदर्श डोळ्या ठेवून डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वजण काम करसाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सगळ्या पुरस्कार प्राप्त शिक्षकांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो, अभिनंदनही करतो त्यांचं. आणि काशीद साहेबांचं आणि त्यांच्या सर्व संभाजी ब्रिगेडच्या टीमचं मी धन्यवाद मानतो की एक चांगला उपक्रम राबवत आहे. असेच उपक्रम तुम्ही राबवत राहावा अशी विनंती करतो. मला बोलवलं, ही संधी उपलब्ध करून दिली. उत्पन्न असलेल्या मुली आणि त्या ज्या पालकांनी एका मुलीवर जर ऑपरेशन केलं असेल आणि काही पालकांनी दोन्ही मुली आहेत आणि त्याच्यावर ऑपरेशन केलं असेल, त्याच्या पुढं पाल्य नाही त्यांना, एका मुलीवर केलं असेल तर तिचं के जी टू पी जी माझ्या शिक्षण संस्थेत मी त्यांना मोफत शिक्षण देतो. माझ्याकडे एकही ग्रांटेबल कॉलेज नाही, सगळे फीवर चालणारे स्कूल आणि कॉलेजेस आहेत. आणि दोन मुलीवर केलं असेल तर पन्नास टक्के करतो. माझी सगळ्या संस्था चालकांना विनंती आहे, असे कोण पाल्य तुमच्याकडे आले तर तुमच्या तुमच्या शिक्षण संस्थेत एका मुलीवर थांबले असतील तर त्यांना मोफत शिक्षण द्यावं एवढी विनंती करतो.